मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. एकोणसत्तर हजार तीनशे क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सध्या गोदावरी पात्रामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील जे गोदावरी नदीवरील लहान पूल आहे, छोटा पूल आहे, त्यावरची ही दृश्य पाहतोय की पुलाला जे आहे तर पाणी टेकलेलं आहे आणि पाण्याचा फ्लो जे आहे तर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठची जे गावं आहे, वाड्या वस्त्या आहे यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोपरगाव शहरातील जे हनुमान नगर असेल, गजानन नगर, बेट मोहनीराजचा परिसर असेल, मोहनीराज नगरचा परिसर असेल, या ठिकाणचे जे नागरिक आहे त्यांना देखील सतर्क राहण्याचा आणि सावध राहण्याचं आवाहन जे आहे तर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सध्या आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात नदीला पाणी आल्याने या ठिकाणी नागरिक जे आहे तर गर्दी करताना दिसत आहे. त्याचबरोबर अनेक जे आहे तर नागरिक किंवा तरुण तरुणाई जे आहे तर सेल्फी घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीकाठी गर्दी करू नये आणि सेल्फी घेण्यासाठी जीवापेक्षा कोणतीही गोष्ट मोठी नाही आहे, त्यामुळे सेल्फी घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करू नये असंच आवाहन जे आहे तर पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे तर पाण्याचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे आणि पाण्याचा विसर्ग असं सुरू राहिलं तर पुलावरती जे आहे तर थोड्याच वेळात पाणी येऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस पुलावरती पाणी येईल त्यावेळेस जे आहे तर रहदारी करू नये असं आवाहन कोपरगाव शहरचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी केलेलं आहे.
नदीची पाणी पातळी सध्या वाढती आहे, काही नागरिकांना आवाहन करणार?
गेल्या दोन तीन दिवसापासून कोपरगाव परिसरात आणि नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीच्या उगमस्थानाकडे पावसाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. भरपूर प्रमाणात पाऊस आहे होत आहे. त्यामुळे गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग वारंवार जलसंधारण विभागाकडून करण्यात येतो. त्याचा परिणाम नदीच्या पाणी पातळी वाढण्यावर होत आहे. कोपरगाव शहर आणि कोपरगाव परिसरामध्ये जो लहान पूल आहे त्या पुलाला पाणी कुठल्याही वेळी लागू शकतं. त्या तो पूल जर पाण्याखाली गेला तर वाहतुकीसाठी धोकादायक आहे. त्यामुळे मी कोपरगावकरांना आवाहन करेल की त्या पुलाचा वापर टाळावा. त्याचप्रमाणे कोपरगाव परिसरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या दोन्ही बाजूचे हनुमान नगर, गजानन नगर, बेट परिसर असेल, मोहिनीराज नगर असेल, या परिसरातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर केलेले बरे राहील असं माझं कोपरगावकरांना आवाहन आहे.
सर, सेल्फीसाठी अनेक तरुण तरुणाई तिथं आपल्याला नदीकाठी दिसते, त्यांना काय आव्हान?
नदी काठावर पाण्याची पातळी वाढल्यानंतर फोटो काढणे किंवा सेल्फी काढण्यासाठी जाणाऱ्यांनी आपल्या जीवाची काळजी करावी. सेल्फी महत्त्वाचा नाही, आपला जीव महत्त्वाचा आहे. त्यामुळे धोकादायक ठिकाणी जाऊ नये असं मी सगळ्यांना आवाहन करेल.